लोकसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलेला असून माढा मतदारसंघात भारतीय जनता पार्टी महायुतीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे निवडणुकीसाठी रिंगणात आहेत. त्यांच्या विरुद्ध अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील हे महाविकास आघाडी शरदचंद्रजी पवार गटाकडून निवडणुकीसाठी उभा आहेत. याच अनुषंगाने आमच्या AJ24 तास न्यूजने जनतेच्या मनात चाललंय तरी काय याबद्दल जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या असून माढा विधानसभा मतदारसंघातील सीना माढा उपसा सिंचन योजनेवरती बागायती क्षेत्र असलेले बेंबळे जिल्हा परिषद गटातील पिंपळनेर तालुका पंचायत समिती गणातील पालवण या गावातील आमच्या प्रतिनिधीने घेतलेला मतदार राजाच्या मनात चाललंय तरी काय याबद्दल घेतलेला ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार, AJ24 तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत माढा विधानसभा मतदारसंघातील पालवण या गावामध्ये. पालवण या गावातील जनतेच्या मनातील प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत आता थोड्याच वेळात. लोकसभेची निवडणूक आली, 4 दिवसावर मतदान आहे.
आहे. आहे का आता 8 7 तारखेला करायची की मतदान काय?
कोणाला द्यायचंय, काय ठरवलं का नाही?
ठरवलं ठरवलं, कसं नाही.
कोणाला द्यायचंय?
आता आम्ही पहिलं पण शरद पवाराची माणसं, परत दादामुळं.
हां.
दादा सांगते ते ऐकावं ऐकावं लागतं आता.
होय.
हां, तसं आम्ही शरद पवार साहेबाची माणसं आहे आम्ही सगळी.
हां.
आता दादा म्हणते त्यामुळं आता कमळाला करावं लागतंय.
होय.
हां.
विकास झाला असेल की गावात तुमच्या?
विकास चौफेर विकास झाला. विकासाचं काय बोलूच नका गावात कोणाला, म्हणजे सगळं विकास झाला ते दादामुळे झाला.
होय.
हम्म.
बर, काय झाला विकास तरी गावात?
काय काय राहायला फक्त विचारा, काय जर राहायला सांगायसारखं काहीच नाही, सगळा विकास झाला तसं काय.
झालाय.
हां.
चाल, धन्यवाद. आमदारकीची निवडणूक चालू आहे.
होय.
भाजपकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उभा आहेत व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात उभा आहेत.
होय. होय.
कोण निवडून येईल, आपलं काय मत आहे?
आता माझं मत जरी कमळाला दिलं, दादा सांगतात म्हणून, तरी सध्या आजूबाजूच्या खेड्याचा याचा तुतारीला जास्त जोर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे तुतारी निवडून येईल असं मला वाटतं.
तुमचं काय मत आहे?
माझं कमळाला दादा सांगेल त्याला आम्ही देतोय मत.
होय. विकास झाला असेल की गावात तुमच्या पालवण या गावात?
झाला आहे, झाला आहे, भरपूर झाला आहे.
झालाय का?
होय.
काय झालेत कामं?
चांदोबाच्या मंदिरापुढं सभामंडप झाला आहे, मारुती मंदिरापुढं सभामंडप झाला आहे, तुकाराम महाराज मंदिरापुढं सभामंडप झाला आहे.
हां. हम्म. हम्म.
अजून महादेव मंदिर नवीन बांधकाम आहे, तिथं सभामंडप चालू आहे.
हम्म. बरं बरं.
रस्त्याचं रस्ता अकूट ते पालवण डांबरी आहे, पालवण ते पिंपळनेर बी डांबरी आहे, पालवण ते उजनी ही बी डांबरी आहे.
हम्म. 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 बरं बरं. लोकसभेची निवडणूक चालू आहे. भाजपचं कमळ येईल वाटतंय का महाविकास आघाडीची तुतारी येईल वाटतंय?
कमळ येईल, कमळ.
होय. कसं काय कमळच कसं काय?
कारण काय आहे, आमचं बबनदादा सांगेल तसं आमच्या गावात बरंचसं काम किंवा विकास गावाचा जे काय झालेला आहे बबनदादामुळे झालेला आहे.
हम्म. हम्म. होय. बरं बरं.
त्याच्यामुळं बबनदादाचं ऐकतात माणसं, काही नाही बी ऐकते ते.
हम्म, हम्म.
प्रत्येक गावात असतं इकडे तिकडे बरं का.
हम्म.
आणि कमळ याचं म्हणजे काय, प्रत्येक गावातनं आता उमेदवार किती आहेत?
हम्म.
5-6 आहेत.
हां हां.
म्हणजे अगदी ही तुतारी आली असती, पण कमळाच्या विरुद्धची जी ममता आहे ती ही सगळी अशी विकरली जाते ती.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
रात्री मी बघितलं टेंभुर्णीत 5,000 माणसाची शिट्टीची मिरवणूक होती.
हम्म, हम्म.
शिट्टीचा उमेदवार,
वंचितचे कोणाचे?
शिट्टीचा उमेदवार कोण आहे?
हां, बारसकर.
बारसकर.
बरं बरं.
5,000 माणसाची मिरवणूक होती मोठी.
हम्म.
आणि भाजपवाल्याच्या विरोधातली ही मतं आहे ती ही जर विकरली तर भाजप येणार नाही.
हम्म. हम्म.
ती विकरली एक गट्ट्यानं जर आली झाली तर तुतारी येणार.
हम्म. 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 हां हां, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की वंचित मतं करतंय, हां, त्यामुळे भाजप निवडून येईल असं तुमचं म्हणणं आहे.
हां हां वंचित आमकत हा माझं.
सभेची निवडणूक आली 2 दिवसावर, 4 दिवसावर आली निवडणूक खासदारकीची.
ठीक. हं.
काय वाजेल आपल्या इकडं माढा मतदारसंघात? कमळ येईल का तुतारी येईल?
दादाच्या इच्छेनुसार चालणारी आम्ही माणसं आहोत.
हां.
त्यांनी जे सांगतील त्याप्रमाणे आम्ही करा.
हम्म. बरं बरं. कामं झालीत का गावात?
आता यांनी सांगितलेली जी कामं आहेत त्याची पुनरावृत्ती नसावी आणि तुम्ही हा प्रश्न पुन्हा पुन्हा प्रत्येकाला विचारू नये असं तुम्ही तुमच्याच मनाने ठरवा.
हम्म. हम्म. बरं बरं. मोहिते पाटलांनी कामं काय गावात?
आपल्याला काय माहिती.
बरं बरं, धन्यवाद.
नमस्कार.
काय नाव आपलं?
लक्ष्मण सुरेश.
हां.
लक्ष्मण सुरेश क्षीरसागर.
बरं. काय व्यवसाय काय करता?
शेती करतो.
बरं. काय आहे शेतात?
शेतात आता काहीच नाही, थोडा ऊस आहे.
हम्म. बरं बरं. लोकसभेची निवडणूक आली जवळ 4 दिवसावर. कोणाला मतदान द्यायचं काय ठरवलं का नाही?
ठरवलंय की बबनला म्हणते जरा.
कोणाला देत आहे? होय. काय दादा, हे कामं झाली असतील गावात?
भरपूर भरपूर काम, विकास भरपूर झाला.
विकास कामं काय झाले गावात?
काही झालं नाही असं काहीच राहत नाही, सगळी कामं झाली गावात.
हां. तरी काय?
काय रस्ते, पाण्याची सोय चांगली.
राम राम मामा.
राम राम.
काय नाव आपलं?
भगवान साळुंके.
गाव हेच का पालवण?
पालवण पालवण.
काय व्यवसाय काय?
शेती.
बरं. सध्या माढा लोकसभेची निवडणूक चालू आहे खासदारकीची.
हो आहे. हा.
येत्या 7 तारखेला कोणाला मतदान करायचं ठरवलंय?
पहिल्यापासून मी कमळाला मतदान दिलं नाही, पण आमचे नेते लोकप्रिय नेते बबनदादा शिंदे
हं, हं,
यांचा आग्रह असल्यामुळे आम्ही बबनदादाच हे कार्यकर्ता आहोत.
हं.
म्हणून दादा सांगतील त्याला आम्ही मतदान करणार.
विकास झाला आहे गावात काय?
भरपूर झालेला विकास आहे, दादानीच केला आहे, राहिलेला पण करणार आहे.
हं.
या गावात प्यायला सुद्धा पाणी नव्हतं बघा, अजून तुम्ही आला या परिस्थितीत तुम्हाला पाणी प्यायचं म्हटलं तर पाणी मिळालं नसतं.
हां हां.
पण आता सध्या समजा कडेने तुम्हाला विहिरी भरलेली दिसते, ते दादाच आहे आणि आपण भरपूर
काय काय कामं झाली?
भरपूर कामं झाली. जी गावाला एवढं छोटंसं गाव असताना
काय राहिलंच नाही, रस्ता फक्त.
हं.
चारही बाजूनी डांबरीकरण आहे, गावात मंदिरं सुशोभित आहेत आणि पाण्याचा प्रश्न समजात महत्त्वाचा प्रश्न पाण्यास सोडलेला आहे.
हां. हं, हं, हं,
त्यामुळे गावात जी पहिली परिस्थिती 10 वर्षापूर्वी अक्षरशः गोरास चारा सुद्धा टाका आम्हाला ह्या दिवसात मिळत नव्हता.
हं.
ते आता प्रत्येकाकडे भरपूर चारा, म्हणजे पाणी भरपूर असल्यामुळे समजाच भरपूर झालं.
धन्यवाद मामा. निवडणूक चालू आहे खासदारकीची. मोहिते पाटील हे शरदचंद्रजी पवार पक्षातून उभा आहेत आणि निंबाळकर हे भाजपकडून उभा आहेत. तरी आपल्याला कोण निवडून येईल, तुमचं काय मत आहे?
आमचं बबनदादाला, म्हणजे बबनदादा सांगेल त्याला आम्ही.
हं. काय विकास वगैरे झाला असेल गावात?
झाला की समजा रस्ते झालेले भरपूर, काय सुद्धा अडचण नाही.
हां हां.
फक्त एक रस्ता राहिला तेवढा कमी पडला.
मोदी सरकारचं काय तुम्हाला किसान सन्मान निधीचं येतात का?
चालू आहे. होय,
दुष्काळ निधी?
मिळाला की.
बोला.
माढा लोकसभेची निवडणूक चालू आहे.
बर.
येत्या 7 तारखेला कोणाला मतदान करायचं, तुतारी का कमळ?
कमळाला मतदान करायचं.
का तुतारी का नाही?
तुतारी नाही. कमळाचा विषय असा आहे की आम्हाला आमचे आमदार, आमचे आधारवड आदरणीय दादा यांनी आतापर्यंत करोड रुपयाचे या छोट्याशा गावात निधी दिलेला आहे आणि खासदार साहेबाच्या फंडातून खासदारांनी आवर्जून शिफारस करून आमच्या पाझर तलाव नंबर 2ला 20 लाख रुपये दिलेले आहे.
हां. हं, हं,
आमदार बबनदादांनी पाझर तलाव नंबर 1ला 3.5 कोटी रुपये दिलेले आहे.
हं,
गावातील प्रत्येक जे वाडी वस्तीवर जाणारे रस्ता आहेत ते 25-15तून आमदार बबनदादाच्या आधिपत्याखाली एकदम चांगल्या रीतीने झालेले आहेत.
हं, हं,
मोठमोठी कामं असतील किंवा छोटी मोठी कामं असतील, कोणतंही काम असेल तर आम्ही बबनदादाकडे जातो. बबनदादाने आम्हाला आतापर्यंत चांगल्या प्रकारे न्याय दिला आहे.
हं, हं.
त्यामुळे जे दादा म्हणतील त्या माणसाला आम्ही मतदान देणार आहे. आणि दादाचा आदेश आहे की आपल्याला रणजितसिंह नाईक निंबाळकर, अजितदादा गट, एकनाथ शिंदे गट ह्या सर्वांची युती झालेली आहे आणि ह्या सर्वांच्या ह्याच्या पाठीमागं आमदार बबनदादांनी पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे आमचं मत हे कमळाला.
काय नाव आपलं?
संतोष पांडुरंग वारंजे.
गाव?
पालवण.
व्यवसाय काय करता?
शेती.
होय. काय आहे शेती? रानात काय आहे?
काय ऊस ते आहे.
होय, पाणी आहे का ऊसाला?
आहे की.
बरं बरं. कशावर बागायत आहे तुमचं?
कॅनलवर.
कुठला कॅनलमध्ये?
सीना माढा उपसा योजना.
बरं बरं. 7 तारखेला मतदान, 7 तारखेला लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान आहे. 4 दिवसावर मतदान आलंय. ठरवलं का नाही कोणाला मतदान करायचं?
ठरवलं की.
कोणाला?
तुतारी.
बरं बरं.
बबनदादावर लय आमचं प्रेम आहे, पण फडणवीस आम्हाला पसंत नाही. आम्ही तुतारीला मतदान करणार आहे.
बरं बरं.
आणि आमदारकीला बबनदादालाच आम्ही मतदान करणार का सगळ्या फक्त मोहिते पाटील तुझं म्हणून नाही, आम्ही शरद पवाराची तुतारी आहे म्हणून तुतारीला मतदान करणार आहे.
बरं बरं. विकास झाला असेल की गावात तुमच्या?
आज विकास एक नंबरनं झालेला आहे.
कोणी केला विकास?
बबनदादानी.
बरं बरं.
निंबाळकरचं काय विकासाच काय नाही ते.
हं, हं. बरं
बबनदादांनी विकास केलेला आहे. आम्ही बबनदादाचीच माणसं आहे.
बरं बरं.
पण आम्हाला फडणवीस पसंत नाही. मराठा आरक्षणासाठी फडणवीसची तयारीच नाही देण्याची ती, म्हणून आम्हाला तुतारी वाजवावी वाटते.
बरं. हं. बरं. लोकसभेची निवडणूक चालू आहे सध्या.
बर.
7 तारखेला मतदान कोणाला करायचं? काय काय ठरवलं का नाही?
बबनदादा सांगतेला त्यांना.
हा.
बबनदादा सांगतेला त्यांना.
होय.
हां.
गावात काय विकास?
गावात सगळा विकास दादानीच केला.
बर. काय काय झाले गावात काम?
आजपर्यंत जेवढा विकास केला ते दादानीच केलेला आहे.
हं.
गावात काही काही ब्लॉक झालं, सभामंडप झाला, पाणी पुरवठ्यात झालं, रस्त्याचं झालं.
हां.
आपल्याला वरचा पक्ष काय बघायचं कारण आहे?
बर.
आपण दादा सांगतील त्या माणसाला मत द्यायचं.
मोहिते पाटलांनी काय केलं असेल तुमच्या गावात?
मोहिते पाटलाने काय आलं पण नाही तर मोहिते पाटील आमच्या गावात अजून.
आणि ऊसामुळं ना ह्याच्यामुळं गावात सगळं उलाढाल चालू चालू आहे.
काय विकास झाला? हं,
पहिली 10,000ची पट्टी येत होती, आता 10 लाखावर बोलते ती.
हं, हं, हं,
ड्रिप पाईप ड्रिप हे चालू झाले सगळं.
हं.
एक डिपो होता पहिला, आता विहिरी झाल्या भरपूर, त्याच्यामुळे डिपो वाढलं.
हां. बर. कोण निवडून येईल खासदारकीला? निंबाळकर येतील का मोहिते पाटील येतील?
निंबाळकर.
बर बर.
निंबाळकर येते, दादामुळं निंबाळकर येते.
चाल. नमस्कार.
नमस्कार.
लोकसभेची निवडणूक 4 दिवसावरती मतदान आलंय.
हां.
काय ठरवलं का नाही कोणाला मतदान करायचं? निंबाळकर हे भाजपकडून उभा आहेत व मोहिते पाटील हे महाविकास आघाडीकडून उभा आहेत. कमळ येईल का तुतारी येईल? काय वाटतंय आपल्याला?
कमळ, कमळ, कमळ.
होय का? मोहिते पाटील का नाही?
दादा सांगतील त्याला मतदान आमचं.
काय विकास झाला या दादांच्या माध्यमातून गावात?
भरपूर झाला आहे.
होय. काय झालेत कामं, विकास कामे?
रोड झाला.
हम्म.
रोडची कामं, सगळी कामं आणि.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय नाव आपलं?
अतुल रामदास क्षीरसागर, पालवण.
गाव? बर. सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे. भारतीय जनता पार्टी महायुतीकडून रणजितसिंह नाईक निंबाळकर हे रणांगणात उभा आहेत व महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे शरदचंद्रजी पवार पक्षातून उभा आहेत.
निंबाळकर यांच्या पाठीशी 5 आमदारांची ताकद पणाला लागलेली आहे व मोहिते पाटील यांच्यासाठी महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळींची ताकद पणाला लागलेली आहे.
हां,
तरी माढा लोकसभेत कोण निवडून येईल वाटतंय तुम्हाला? कमळ येईल का तुतारी येईल वाटतंय?
कमळ निंबाळकर साहेब.
होय, कसं काय?
नाही, त्यांची कामं बी आहेत आणि आमचा तालुका हा दादांना मानणार आहे.
बर,
तालुक्याचं जास्त बोलण्यापेक्षा आमचं गाव हे संपूर्ण आदरणीय दादांच्या पाठीशी पहिल्यापासून आहे.
काय विकास झालाय का?
गावाचा पूर्ण विकास झालेला आहे, परिपूर्ण विकास गावाचा झालेला आहे.
हम्म, हम्म. काय काय कामं काय झाले?
रस्त्याची कामं झाली आहेत, सभामंडप झाली आहेत, पाणी पुरवठ्याची योजना झालेली आहेत.
हम्म,
आमच्या गावामध्ये गेल्या 2 वर्षापूर्वी सांगायला अभिमान वाटतो की 800 मतदानाचं गाव, परंतु 8 कोटी रुपये मंजूर गावाला होते पंतप्रधान ग्रामीण सडक योजनेतून.
हम्म,
म्हणजे प्रत्येक व्यक्तीसाठी 1 लाख रुपये आले आले होते.
हम्म,
एवढे पैसे अख्ख्या महाराष्ट्रात कुठं झाले नसते. आमच्या गावाला उजनीला जाणारा रस्ता, गुंजेला जाणारा रस्ता, आकुंबेला जाणारा रस्ता सर्व प्रधानमंत्री ग्रामीण सडक योजनेतून पूर्ण झालेले आहेत.
हम्म.
अतिशय चांगले रस्ते आहेत. संपूर्ण वाड्या वस्तीवरती जाण्यासाठी 25-15 या योजनेतून आदरणीय दादांनी कामं केलेले आहेत. आमच्या पालवणकरासाठी आदरणीय दादा हे चालते बोलते विठ्ठल आहेत.
बर.
यासाठी दादा जे सांगतील ते आम्ही सर्व गावकरी करणार आहोत. आणि आदरणीय दादांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळे सर्व पालवणकर आदरणीय दादांच्या हाकेला आव देतील.
हे मोहिते पाटलांनी काय कामं वगैरे आपल्या भागात काय केला असेल की विकास?
नाही नाही, आमच्या गावामध्ये आदरणीय दादांनी सोडून कुणीही विकास केलेला नाही.
लोकसभेची निवडणूक आली, कमळ येईल का तुतारी येईल, काय वाटतंय आपल्याला?
आम्ही दादा सांगेल ते.
होय, पण बर बर बर.
आम्ही दादाचीच माणसं आहे. आमची पोरं कामाला लावले ते कारखान्यात.
होय, बर बर, चालतंय.
प्रचाराला माझीच गाडी.
बर बर, चालतंय. लोकसभेची निवडणूक आली जवळ, 4 दिवसावरती मतदान आलंय. काय कोण निवडून येईल, कमळ येईल का तुतारी येईल, काय वाटतंय आपल्याला?
तुतारी येईल की.
होय, विकास काय झालाय गावात?
हो, भरपूर झाला.
कोणी केला?
मोहिते पाटलांनी
होय, काय केले?
लाईटीची काम केली, काही रस्त्याची केली, आपण रस्ता केला इकडला.
बर.
भरपूर असे काम केले. आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याला भाजप सरकारने भरपूर अडचणीत आणले.
हम्म.
त्याच्यामुळं
चालू खासदारांनी काय, निंबाळकरांनी काय केलंय गावात?
केले, त्यांनी पण केले.
हम्म.
पण तुतारी होईल.
होय.
AJ 24 तास प्रतिनिधी भारत जगताप.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ 24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.